मित्रांनो, महायुतीला निवडणूक जिंकून देणारी लाडकी बहीण योजना सतत चर्चेत असते. दीड हजारांचा हप्ता कधी येणार, एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडं सातत्यानं लक्ष असतं. पण योजनेचे निकष बदलणार का आणि मुख्य म्हणजे अर्जांची पडताळणी होणार का, हे विषय आले की काहींची चिंता वाढते. तब्बल अडीच कोटी महिला आता या योजनेच्या लाभार्थी आहेत, पण त्यातले लाखो लाभार्थी बोगस आहेत, खोटे आहेत, हे आपण तथ्यांच्या आधारे सांगणार आहोत. हे सगळं सरकारलाही माहीत आहे, त्यामुळं कितीही नाही म्हटलं तरी अर्जाची पडताळणी करावीच लागणार आहे. पण ती नेमकी कधी होणार आहे हेही आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. बोगस लाभार्थी कोण आणि त्यांच्यावर कारवाई होऊ शकते का याचंही उत्तर आज आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, अभ्यासपूर्ण वास्तवच मी इथं सांगणार आहे. या योजनेत लाखो बोगस लाभार्थी नेमके कसे शिरलेत हे पहिल्यांदा स्पष्ट करू आणि नंतर अर्जाची पडताळणी कधी होणार याचं उत्तर देऊ. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीनं ही योजना आणली, त्यामुळे जास्तीत जास्त महिला या योजनेत याव्यात इतकंच उद्दिष्ट होतं. त्यासाठी सुरुवातीचे काही निकषही शिथिल करण्यात आले. एका कुटुंबात एक विवाहित महिला आणि एक अविवाहित अशा दोघींना लाभ देण्यात आला आहे. ऑनलाईन पैसे पाठवायला बँकेचं खातं आणि आधार लिंक झालंय का इतकंच पाहण्यात आलं. साहजिकच त्यामुळे तब्बल अडीच कोटी महिला योजनेच्या लाभार्थी झाल्या. त्याचा अपेक्षित लाभ महायुतीला निवडणुकीत झालाय. पण गंमत म्हणजे या योजनेचे निकष पाहिले तर अडीच कोटी महिला त्यात बसूच शकणार नाहीत हे वास्तव आहे. त्याचं कारणही थोडक्यात समजावून घेऊ. मित्रांनो, जनगणनेनुसार महाराष्ट्रात सुमारे अडीच कोटी कुटुंब आहेत. लाभार्थी अडीच कोटी महिला याच कुटुंबातल्या आहेत. एका कुटुंबात एकाच महिलेने किंवा काही कुटुंबात दोन महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर महाराष्ट्रात अडीच कोटी कुटुंबातील सुमारे सत्तर टक्के कुटुंबात लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत असं समजावं लागेल. योजनेचे निकष तुम्हाला माहीतच असतील, त्यानुसार पाहिलं तर सत्तर टक्के कुटुंबात कार नाही किंवा या कुटुंबात कुणीही इन्कम टॅक्स भरत नाही असा त्याचा सरळ अर्थ होतो. योजनेची महत्त्वाची अट कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत असावं असे आहे. त्यामुळं महिन्याचं उत्पन्न एकवीस हजारांच्या आत असावं लागेल. केंद्र शासनानं नुकतंच किमान वेतन बावीस ते सत्तावीस हजार असावं असा निर्णय घेतलाय.
संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न महिन्याला एकवीस हजाराच्या आत असेल तर महाराष्ट्रात तब्बल सत्तर टक्के कुटुंबात कायद्यानुसार किमान वेतन सुद्धा मिळत नाही असा त्याचा अर्थ होतोय. पण सत्तर टक्के कुटुंबाची महिन्याची कमाई एकवीस हजारही नसेल यात तथ्य नाही. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेत लाखो बोगस आणि सक्षम लाभार्थी असल्याचंच स्पष्ट होतंय. मित्रांनो, आपण जे काय सांगतोय ते शासनाला कळत नसेल असंही नाही, पण ते स्पष्ट बोललं जात नाही. त्याचं कारण काय याच्या उत्तरातच अर्जाची पडताळणी कधी होणार याचंही उत्तर दडलंय. तेच आता आपण पाहू. दीड हजारच नव्हे तर आपण एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीने निवडणुकीत दिलं होतं. महाविकास आघाडीनंही त्यात उडी घेत तीन हजारांचं स्वप्न दाखवलं होतं. पण प्रत्यक्ष पैसे देणाऱ्यांच्या पारड्यातच लाडक्या बहिणींनी त्यांची मतं टाकली. त्यामुळेच विधानसभेत महिलांचं मतदान यंदा पाच टक्क्यांनी वाढलं. अडीच कोटी महिलांना दीड हजार देण्यासाठी महिन्याला पावणे चार हजार कोटी तर वर्षाला पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च आहे. एकवीसशे रुपये दिले तर वर्षाला तब्बल त्रेसष्ट हजार कोटी रुपये द्यावे लागतील. मित्रांनो, महाराष्ट्रात आपल्या आरोग्यासाठी सरकार वर्षाला केवळ चोवीस हजार कोटीचं बजेट देतं. प्रत्यक्षात त्यापेक्षाही कमी खर्च केला जातो. अशा स्थितीत पंचेचाळीस किंवा त्रेसष्ट हजार कोटी रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. समुद्रावरचा भारतातला सगळ्यात मोठा पूल अटल सेतू अठरा हजार कोटीमध्ये तयार झालाय. त्या तुलनेत लाडक्या बहीण योजनेची रक्कम अनेक पटींनी जास्त आहे. करवाढ किंवा इतर योजनांचा पैसा वळवण्याची चलाखी होत असल्याचंही बोललं जातंय. योजनेतील अर्जाची पडताळणी होईल असा शब्दही महायुतीच्या नेत्यांकडून निवडणुकीपूर्वी उच्चारला जात नव्हता, पण आता हळूहळू त्याबाबत बोललं जातंय. म्हणूनच काही दिवसांपूर्वी महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्याबाबतचं वक्तव्य केलंय. तक्रार आली तर पडताळणी होणार असं त्या म्हणाल्यात. योजनेचा अफाट खर्च पाहता बोगस लाभार्थी शोधून खर्च कमी करावाच लागणार आहे, पण अजूनही सरसकट पडताळणीबाबत कोणी बोलत नाही, पण ती होणारच आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनी विधानसभेत कौल दिलाय, पण गेल्या चार ते पाच वर्षांपासून मुंबईसह राज्यातील पंचवीस महापालिका तसेच दोनशेहून अधिक नगरपालिका आणि पंचायत समितींच्या निवडणुका रखडल्या आहेत. त्यातही लाडक्या बहिणींचा कौल हवा आहे. त्यामुळे या निवडणुका होईपर्यंत तरी सरसकट पडताळणी होण्याची शक्यता नाही, पण त्यानंतर मात्र बोगस लाभार्थी शोधण्यासाठी सरसकट पडताळणी निश्चित होईल. खोटं हमीपत्र दिलेल्यांवर कायद्यानुसार कारवाई होऊ शकते.
त्यामुळे पडताळणीपूर्वी त्याची भीती घालूनही बोगस लाभार्थी कमी केले जातील, पण कर नाही त्याला डर कशाला. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.